नमस्कार, मावळ चोवीस तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील ऐतिहासिक लोहगड किल्ला, लोहगड किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या लोहगड ग्रामपंचायती अ, हद्दीमध्ये शिवस्मारकाची स्वच्छता आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला या ठिकाणी अभिवादन करण्यात येत आहे. राष्ट्रवादी युवक काँग्रेस तालुका अध्यक्ष किशोर सातकर आणि पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. शिवजयंती म्हणलं की एक वेगळा वेगळा आगळा असा हा उत्साह असतो. बाजूला हा सह्याद्रीच्या डोंगर दऱ्यामध्ये असणारा हा लोहगड किल्ला आहे आणि या लोहगड किल्ल्यावर आज शिवजयंतीनिमित्त मावळ्यांनी मावळ्यांच्या गर्जनेने हा किल्ला दणाणून गेलेला आहे. तर या ठिकाणी अ, पुष्पहार अर्पण करत आहेत. पुष्पहार अर्पण केल्यानंतर या ठिकाणी राष्ट्रवादी युवकचे तालुका अध्यक्ष किशोरभाऊ सातकर यांचे मनोगत होईल. त्यानंतर या ठिकाणी ग्रामपंचायतीच्या वतीनं सरपंच आहेत आणि ग्रामस्थ आहेत, तसंच शिवभक्त आहेत. सर्व स्तरात स्तरामधनं अ, या ठिकाणी मावळे उपस्थित झालेले आहेत. आणि त्यानंतर अ, सा अ, ढोले पाटील अभियांत्रिकी अ, महाविद्यालयाचे जे राष्ट्रीय सेवा योजनेचे विद्यार्थी आहेत, विद्यार्थी विद्यार्थी उपस्थित झालेत. त्यांच्या पोवाड्याच्या कार्यक्रमाने कार्यक्रमाची या ठिकाणी सांगता होणार आहे. तसंच या ठिकाणी अ, र- कार्यक्रम अधिकारी श्रीकांत जगताप सर उपस्थित आहेत, मांडेकर सर उपस्थित आहेत आणि सर्व माव मावळ परिसरातून आणि महाराष्ट्रामधनं अनेक शिवभक्त या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी.
जय जिजाऊ, जय शिवाय, जय जिजाऊ, जय शिवराय, हर हर महादेव.
लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस या ठिकाणी उपस्थित आहेत. राष्ट्रवादी युवकचे तालुका अध्यक्ष किशोरभाऊ सातकरे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. शिवजयंतीनिमित्त जे शिवस्मारकाची स्वच्छता आणि छत्रपती शिवरायांचा अभिवादन कार्यक्रम आहे, या निमित्ताने त्यांच्याकडनं जाणून घेतोय. काय सांगाल नेमकं?
आज हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे पंच्याण्णवव्या जयंतीच्या निमित्ताने आपल्या मावळ तालुक्यातील ऐतिहासिक किल्ले लोहगड या ठिकाणी शिव स्मारकाचं स्वच्छता मोहीम आणि त्याचप्रमाणे जयंतीनिमित्त आज शिवप्रतिमेस अभिवादन करण्यासाठी मावळ तालुका राष्ट्रवादी युवक पक्षाच्या वतीने आणि सर्व शिवभक्तांच्या समवेत, त्याचप्रमाणे मावळ तालुका युवती आणि या ठिकाणी ग्रामपंचायत लोहगड येथील सर्व ग्रामस्थ, सर्व मित्रमंडळींच्या सोबत आम्ही आज या ज आपल्या जयंतीच्या निमित्ताने या ठिकाणी ही स्वच्छता मोहीम आणि अभिवादन करण्यासाठी सर्वजण जमलेलो आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला सर्वांना इतिहासात सर्व इतिहास चांगल्या पद्धतीने माहिती आहे की सर्व जाती धर्माच्या सर्व समाजातील लोकांना एकत्र घेऊन हिंदवी स्वराज्याचं स्थापना शिवाजी महाराजांनी केली आणि या स्वराज्यामध्ये महत्त्वाचा आणि मानाचा किल्ला म्हटलं तर लोहगड, आणि हा लोहगड खऱ्या अर्थाने मावळ तालुक्याचं देखील भूषण आहे. अशा या लोहगड पवित्र अशा लोहगड या ठिकाणी की जिथे स्वतः शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने ही भूमी पावन झालेली आहे आणि महाराजांनी जे स्वराज्य स्थापन केलं ते स्वराज्य खरं तर रयतेच्या भल्यासाठी, रयतेच्या संरक्षणासाठी, महिला भगिनींच्या संरक्षणासाठी ज्यांनी स्थापन केलं. आणि या स्वराज्याच्या मध्ये आपल्या सर्वांना माहिती आहे की खरं तर ते तो काळ म्हणजे रामराज्य असा तो काळ होऊन गेला आणि त्यानंतर महाराजांच्याच विचारावर आज सबंध महाराष्ट्र असेल, आपला भारत देश असेल, हा वाटचाल करत आहे. अशा महान पुरुष छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने आम्ही या स ठिकाणी अभिवादन करण्यासाठी सर्वजण आलेलो आहोत. अतिशय उत्साहामध्ये सर्व शिवभक्तांनी मोठ्याने घोषणा देऊन या ठिकाणी हा जयंतीचा कार्यक्रम संपन्न केलेला आहे. धन्यवाद.
अ, काय काय नाव तुमचं आणि काय सांगाल?
छत्रपती शिवाजी महाराज की.
जय शिवराय. आज महाराजांची तीनशे पंच्याण्णव पंच्याण्णव जयंती आहे आणि त्यानिमित्त किशोरभाऊ सातकर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष युवक, सर्व पदाधिकारी, सर्व ग्रामस्थ, लोणावळा पोलीस प्रशासक आणि ढोले पाटील अंतर्गत विद्यालयातील सर्व विद्यार्थी, शिक्षक सर्वांचे इथे स्वागत आहे. महाराजांनी खरंच आपण जे आज इथं अस्तित्वात आहोत ते महाराजांमुळेच आहेत, कारण आज महाराज नसते तर आपल्या मंदिरांमध्ये देवांची स्थापना झाली नसती. महाराजांचे खूप मोल मोलाचे कार्य आहे आणि खरं तर महाराजांचे प्रत्येकाला विचार आचार सर्वांना अंगी बाळगले पाहिजे सर्वांनी, कारण महाराजांनी अशी शिकवण दिली आहे की स्त्रीचा मान सन्मान हा महाराजांनीच व्यवस्थितपणे दाखवून दिलेला आहे. पूर्वीच्या काळी शेतकऱ्यांवरती पण अत्याचार होत होते, मुघल त्यांच्या सर्व शेतीत पिकवलेला सर्व साठा घेऊन ते त्यांच्या त्यांच्यासाठी वापरत होते. महाराजांनी त्यावरही लढाया करून आपल्याला ते आपलं अस्तित्व त्यांनी दाखवून दिलेलं आहे. आणि त्यासाठी आजच्या या महाराजांच्या जयंतीनिमित्त जे सर्वजण इथे उपस्थित राहिले सर्वांचे लोहगड ग्रामस्थ ग्रामपंचायतच्या वतीने हार्दिक स्वागत.
काय नाव तुमचं, काय सांगाल?
ते माझं नाव तेजस्विनी प्रतीक गरुड, तालुका युवती अध्यक्ष, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज त्यांच्या आपण तीनशे पंच्याण्णवव्या जयंतीनिमित्त आज एकत्र जमलो. सर्वप्रथम सर्वांचे सर्वांचे आभार, तुम्ही वेळात वेळ काढून इथे उपस्थिती दाखवली. स शिवाजी महाराजांची शौर्यगाथा सगळ्यांनाच माहिती आहे. आज मावळकरांच्या प्रत्येकाच्या हृदयामध्ये ती भिनभिनत आहे. तर आपण त्यांच्या जयंतीनिमित्त त्यांना अभिवादन करण्यासाठी इथे एकत्रित जमलो. सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा.
तर या शिवजयंतीनिमित्त किल्ले लोहगड या ठिकाणी मावळचे आमदार उपस्थित राहणार होते, पण काही कारणास्तव ते उपस्थित राहू शकले नाही. पण कार्यकर्त्यांनी या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी शिवमय वातावरण केलेलं आहे आणि सह्याद्रीच्या डोंगररांगात वसलेला हा जो किल्ले लोहगड आहे, या लोहगडावर प्रत्येक मावळा या ठिकाणी उपस्थित राहून शिवजयंती साजरी करत आहेत. तर अनेक जण पहाटे येऊन किल्ल्यावर किल्ल्यावर जाऊन किल्ल्यावर शिवजयंती साजरी करत आहेत. तर या ठिकाणी लोणावळा ग्रामीणचे जे पोलीस आहेत त्यांच्याकडनं जाणून घेऊ. काय सांगाल सर, किल्ल्याच्या परिसरामध्ये कसं वातावरण आहे, काय सांगाल?
सध्या भक्तिमय शिवमय वातावरण आहे या शिवजयंतीच्या निमित्ताने आणि प्रशासनातर्फे, पोलीस प्रशासनातर्फे चोख बंदोबस्त या ठिकाणी नेमलेला आहे आणि यासाठी आम्ही आज सर्वांच्या शिवजयंतीच्या साजरे करण्यासाठी इथं आलोच आहोत.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
तर काय काय
भवानी.
काय नाव आणि काय सांगाल?
नमस्कार, जय शिवराय. मी महेश शेळके, ग्रामपंचायत सदस्य लोहगड. शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आणि या भूमीमध्ये आपण सर्वजण उपस्थित, किशोरभाऊ सातकर, त्यांचे सर्व सहकारी पदाधिकारी आज शिवजयंती साजरी करण्याच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित झालेत. सर्व त्यांच्या सहकाऱ्यांचे, भाऊंचे, सरचे स्वागत. आपल्याला माहितीच आहे, महाराजांनी लोहगडावरती देखील सुरतेची लूट ठेवली होती आणि या मातीमध्ये मावळ्यांचं रक्त सांडलेलं आहे आणि या पवित्र भूमीमध्ये आपण सर्वजण राहतोय, त्याचं आपल्याला सगळ्यांना भाग्य लाभलंय. पुनश्च एकदा सर्वांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
बरं, काय नाव, काय सांगाल?
माझं नाव कैलास शेळके, माजी सरपंच लोहगड. शिवजयंतीनिमित्त सगळे किशोर सर्व त्यांचे सगळे सहकार्य असतील, सर्वांचं मनापासून सर्वांचं स्वागत करतो आणि थांबतो.
बरं, या ठिकाणी ज्येष्ठ नेते नारायण ठाकरे आहेत, काय सांगाल जयंतीनिमित्त, काय शुभेच्छा द्याल?
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंती या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या युवक आणि युवती विभागाच्या माध्यमातून लोहगड ग ग्रामपंचायतीच्या माध्यमातून या ठिकाणी संपन्न होते. अत्यंत समाधानकारक आहे की ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी खरं तर हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, आज लोकशाही आणि स्वातंत्र्य जे आपल्याला आपण उपभोगतोय ते केवळ छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यावेळेला जी पेरणी केली, विचार मांडले, अठरा पकड जाती सर्व जाती धर्मांना घेऊन गे केले, ते त्या छत्रपती शिवाजींची आज जे तीनशे पंच्याण्णवी जयंती होते. मी युवकांना मनापासून धन्यवाद देईल की खरं तर छत्रपती शिवाजींचा शिवाजी महाराजांचा आदर्श घेऊन आपण पुढची वाटचाल करायची आहे. आणि आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसच्या युवकांनी आणि युवतींनी आणि सर्व ग्रामस्थांनी या ठिकाणी ही जयंती, अभिवादन जयंती आणि स्वच्छतेचा कार्यक्रम घेतला, त्याबद्दल त्यांना मनापासून धन्यवाद.
तर खराडी पुणे येथील ढोले पाटील अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजनेची टीम जी वेदांत टीम आहे या ठिकाणी पोवाडा सादर करत आहे.
नमस्कार. निश्चयाचा महामेरू बहुत जनासी आधारू, निश्चयाचा महामेरू बहुत जनासी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी, अशी ज्यांची ओळख ते म्हणजे युगपुरुष छत्रपती श्री शिवाजी महाराज. आजकाल असं म्हणतात आजकाल असं म्हणतात की जिथं मस्तक टेकवावं अशा नमस्कारांच्या जागा हल्ली खूप कमी होत चालल्यात. अहो पण ज्यांचं नाव ऐकताच हे मस्तक नतमस्तक झाल्याशिवाय राहत नाही त्या मासाहेब जिजाऊ. तेहतीस कोटी देवांची कोट्यावधी मंदिर असतील, तेहतीस कोटी देवांची कोट्यावधी मंदिर असतील, पण त्यांची पूजा फार कमी माणसं करतात. अरे पण माझ्या राजांचं एकही मंदिर नाही, पण कोट्यावधी माणसं माझ्या राजांची पूजा करतात, ते युगपुरुष म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. ये संभा ये संभा मर सकता है मगर कभी बेईमान नहीं हो सकता, अशा शंभूराजेंच्या विचारांना अभिवादन करून मी ढोले पाटील कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगचा विद्यार्थी वेदांग संतोष जाधव आज या ठिकाणी शिवछत्रपतींचं गुणगान गाण्याकरिता उभा आहे. तर सांगताना अतिशय आनंद होतो की ढोले पाटील एज्युकेशन सोसायटीचे आदरणीय चेअरमन श्री सागर उल्हास ढोले पाटील सर यांच्या मार्गदर्शनाअंतर्गत, त्याचप्रमाणे आपल्या लोहगड ग्रामस्थांच्या सर्वांच्या सहकार्यानं आपल्या एन एस एसचा कॅम्प गेल्या सात दिवसांपासून आपल्या गावामध्ये कार्यरत आहे. एन एस एसच्या अंतर्गत आपल्या गावामध्ये विविध उपक्रमांचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं होतं. यामध्ये सर्व ग्रामस्थांनी आम्हाला खूप मदत केली. सर्व ग्रामस्थांचं, सर्व समाज बांधवांचं आम्हाला सहकार्य झालं, त्याबद्दल धन्यवाद. आणि आम्ही आता पोवाडा सादर करतोय न्याय शिवराय. धन्य धन्य शिवाजी शूर, हे धन्य धन्य शिवाजी शूर, धन्य धन्य शिवाजी शूर, पराक्रमी थोर केले जर जर, पाजुनी पाणी दृष्ट मोगलास,
पाजुनी पाणी दृष्ट मोगलास, पाजुनी पाणी दृष्ट मोगलास,
घडविला स्वराज्याचा इतिहास,
कीर्तीचा डंका भिडे गगनास जी जी जी, कीर्तीचा डंका भिडे गगनास जी जी जी, कीर्तीचा डंका भिडे गगनास जी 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 जी.
आधी नमन करीतो भगवती, आधी नमन करीतो भगवती, माया सरस्वती द्यावी मजमती, वंदुनी आज तुझ्या चरणास,
वंदुनी आज तुझ्या चरणास, वंदुनी आज तुझ्या चरणास,
तोषुनी वर द्यावा कवनास,
वेदांचा ध्यावका तू इतिहास जी जी, वेदांचा ध्यावका तू इतिहास जी जी जी, वेदांचा ध्यावका तू इतिहास जी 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 जी.
धन्य धन्य ती जिजाई माऊली, धन्य धन्य ती जिजाई माऊली, जिच्या हाती पाळण्याची दोरी ती देशाचा उद्धार करी. ज्या माऊलीनं छत्रपती शिवाजी महाराजांना घडवलं, वाढवलं, ज्ञानाचं ज्ञानामृत ज्या माऊलीनं पाजलं, म्हणून छत्रपती शिवाजी महाराज घडले. वयाच्या अवघ्या सोळाव्या वर्षी राजांनी तोरण्याला तोरण बांधलं, मर्द मराठा मावळा जमा केला. तो माझा मावळा कसा होता?
कसा?
सह्याद्रीचे पुत्र मावळे, आ हे सह्याद्रीचे पुत्र मावळे, सह्याद्रीचे पुत्र मावळे, जरी कोवळे रंग सावळे, वाहती प्राण शिवबा खातर,
वाहती प्राण शिवबा खातर, वाहती प्राण शिवबा खातर,
सोळा वर्षाचा होता भातर,
असा शिव छत्रपती हायकार जी जी जी, असा शिव छत्रपती हायकार जी जी जी, असा शिव छत्रपती हायकार जी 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 जी.
एकीकडे गनिमांची यवनी सत्तेची मनामध्ये प्रचंड भीती असताना आपला भगवा ध्वज हाती घेऊन छत्रपती शिवाजी महाराज आपल्या रयतेच्या सुखासाठी झटत होते, झगडत होते. आणि म्हणून न्याय, नीती, अत्याचारापासून आपलं संरक्षण करणारा राजा अशी हळूहळू रयतेच्या मनामध्ये राजांविषयी सहानुभूतीची भावना निर्माण होऊ लागली. आणि अशा या परिस्थितीमध्ये काय प्रसंग घडला?
काय?
चालता सहज मैदानी, हाक निर्वाणी, शिवबाच्या कानी, व्याकुळ वृद्ध कापे थरथर,
व्याकुळ वृद्ध कापे थरथर, व्याकुळ वृद्ध कापे थरथर,
न्याय द्यावा म्हणे मला अगोदर, सांगा काय
सांगा काय चुकले माझे आजवर जी जी, सांगा काय चुकले माझे आजवर जी जी, सांगा काय चुकले माझे आजवर जी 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 जी.
राजे राजे आपल्या काही मावळ्यांना घेऊन मुलखामध्ये सहज फेरफटका मारत असताना एक निर्वाणी हाक त्यांच्या कानावर पडलेली आहे. राज थांबा, राज थांबा. आणि ही हाक कानावर पडताच राजांनी घोड्याची लगाम खेचली. दौडत असणाऱ्या घोड्याची गती मंदावली. आवाजाच्या दिशेने मागं वळून पाहिलं तर एक साठी उलटलेला घामाघूम झालेला वृद्ध राजांच्या दिशेनं धावत येऊ लागला आणि जवळ येताच त्यानं राजांचे पाय धरले आणि बोलू लागला, राज राज न्याय करा, राज न्याय करा, राजा कुंपणानं शेत खाल्लं, राजा राखणदारानं चोरी केली, राज राखणदारानं चोरी केली हो. राजांनी त्या रडत असणाऱ्या वृद्धाच्या खांद्याला धरून उभा केलं आणि राजे बोलू लागले, बाबा रडू नका, शांत व्हा, काय घडलंय ते सविस्तरपणे सांगा आम्हाला. आणि त्यावेळेस तो ते बाबा बोलू लागले, राज राज अहो राज काय सांगू तुम्हाला, पाटलाच्या हाती रांझे गाव, बाबाजी राव पाटलाचे नाव सांगतो तुम्हाला.
आजवरी मिळाली ना शिक्षा
आजवरी मिळाली ना शिक्षा, गेली असता लेक पानवठ्याला, आबरूवर घाला त्यान घातला काळोख झाला.
गेली म्हणून जीव पोरीना दिला, हे राजे जिरजी, हे राजे जिरजी.
गेली आबरू म्हणून ही जीव
पोरीना दिला, हे राजे जिरजी, हे राजे जिरजी जी.
आणि ही सर्व घटना ऐकताच परत स्त्रियांनाही माते समान मानणाऱ्या माझ्या राजांचा क्रोध अनावर झाला. आणि मग काय घडलं?
काय?
राजास आला बघा राग, हा हे राजास आला बघा राग, राजास आला बघा राग, खवळला वाघ भडकली आग, दिला आदेश यसाजी कंकास,
दिला आदेश यसाजी कंकास, दिला आदेश यसाजी कंकास.
जेर बंद करून अनाशंकास, न्याय मिळेल याच रंकास जी जी जी.
न्याय मिळेल याच रंकास जी जी जी, न्याय मिळेल याच रंकास जी जी जी.
आणि ही सर्व घटना ऐकताच राजे लालबुंद झाले. जवळ असलेल्या आपल्या मावळ्यांना हुकूम दिला, येसाजी आताच्या आता जाऊन त्या पाटलाला आमच्या समोर हजर केला, हजर करा. येसाजींना हे ऐकताच घोड्याला टाच मारली आणि पाटलाच्या वाड्याजवळ जाऊन पोहोचलेले आहेत. आणि येसाजी पाटलांना बोलू लागले, पाटील राजांचा हुकूम आहे, राजांनी तुम्हाला गडावर बोलवलंय. तसा तो मगरूर पाटील बोलू लागला, अरे अरे कोण राजा? अरे ज्याचा बा त्या आदिलशाहच्या दरबारी चाकरी करतो त्याचं पोर आणि राजा. अरे असं कोणी बी उठून राजा व्हायचं नसतं. अरे तू अजून लय लहान आहेस म्हणावं. आणि आम्ही आम्ही या गावचं पाटील आहोत, वतनदार आहोत. आम्हाला कोणी बी काय बी करू शकत नाही. आम्ही बोलू ती पूर्व दिशा आणि बोलू ते आदेश असतो या. आणि हे आत्ताचं कालचं कवळं पोर आमचा न्याय करणार वय. अरे जा पळ. हे ऐकताच काय घडलं?
काय?
येसाजी गेले धावून, येसाजी गेले धावून, तलवार गळी ठेवून, पाटलाशी बोले रोखून, आम्हा हुकुम नाही म्हणून, जीव देतो तुला सोडून, नाहीतर
नेला असता कापून.
पाटला विनय येसाजी कंक आले परतून जी जी जी.
आले परतून जी जी जी, आले परतून जी जी जी.
येसाजी गेल्या पावली परत गडावर पोहोचले आणि घडलेला सगळा वृत्तांत राजांना सांगितला. आणि मग पुन्हा एकदा राजांच्या हुकुमाप्रमाणे पन्नास मावळ्यांना घेऊन पाटलाला जखडबंद करून महाराजांसमोर हजर केलं. तरी पण पाटलाची मस्ती काही जिरली नव्हती. पाटील आपल्या हाताला हिसके देत म्हणतोय, अरे अरे सोडा मला, अरे का आणलंय आमासनी इथं, अरे सोडा, अरे सोडा म्हणतोय ना, अरे पाटील आहोत आम्ही. हे ऐकताच महाराजांनी पाटलांकडे बघितलं आणि बोलू लागले, काय पाटील आणि तुम्ही? अरे रयतेचे तुम्ही रक्षक झाले भक्षक, देवाऱ्यात जशी भवानी समजतो आम्ही, ती महिषासूर मर्दिनी रक्षी देवाला, तशी घरची लक्ष्मी बहुमान पुरुषाला.
लाज तुम्हाला स्त्रियांना
आणि झोपिला
आईचे दूध कळले त्याला.
लक्ष्मी जिथे सुखात तिथे दिन रात सोन्याची वात पेटल रामा. भले रामा राघोबा दाजी हा जी जी र जी र हे जी जी, भले रामा राघोबा दाजी हा जी जी र जी र हे जी जी, रामा राघोबा दाजी हा जी जी र जी र हे जी जी. पाटील, आपल्याला मिळालेली सत्ता ही उपभोगायची नसून ती वेळोप्रसंगी न्याय करणारी असायला हवी. आणि तुम्ही ज्या स्त्रीवरती अतिप्रसंग केला ती कुणाची तरी आई असेल, कुणाची तरी बहीण असेल, एवढंही कळू नये. अशी कोणती धुंदी चढली आहे तुम्हाला? पाटलाच्या चूक लक्षात आली. पाटील गयावया करू लागला. पाटील हात जोडू लागला, राज राज माफ करा राज, पुण्यांदा अशी चूक होणार नाही राज, राज माफ करा. पाटील, तुम्ही केलेली चूक जर आम्ही माफ केली तर हे स्वराज्य आम्हाला कदापि माफ करणार नाही. आणि जी गयावया तुम्ही करताय ना, हीच गयावया त्या माऊलीनेही केली होती, पण तुम्हाला तिची दया आली नाही. आणि असल्या निर्दयी माणसाची आम्हाला कशी दया येईल? नाही पाटील, तुम्हाला माफी नाही. आणि मग राजांनी शिक्षा सुनावली. ती कशी म्हणाल?
कशी?
शिक्षेची केली बजावणी, शिक्षेची केली बजावणी, ऐकावे कान देऊनी, पोर धरली ज्याच हातानी,
ते हात टाकले कापुनी,
जे पाय गेले धावुनी,
तोडावे गुडघ्यापासूनी,
जप्त करा आधी पाटील की ठेवावी ध्यानी जी जी जी.
ठेवावी ध्यानी जी जी जी, विधानी जी जी जी.
आणि राजे फक्त शिक्षा सुनावून थांबले नाहीत, तर शिक्षेची अंमलबजावणी ही तेव्हाच झाली, कारण ते स्वराज्य होतं दादा. आणि म्हणून सांगतायत शाहीर, इतिहास सांगे प्रसंग, इतिहास सांगे प्रसंग, इतिहास सांगे प्रसंग, आबरूचा भंग दाविल जो रंग, तात्काळ शिक्षा भोगून बसला,
तात्काळ शिक्षा भोगून बसला, तात्काळ शिक्षा भोगून बसला.
तेव्हा ना कोणी आरोपी फसला न सत्तेचा राजा होता असला जी, सत्तेचा मार्ग होता असला जी जी जी, सत्तेचा मार्ग होता असला जी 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 जी. मित्रांनो मित्रांनो या पोवाड्यामधून आपण काय शिकवण घ्यायची, तर हा प्रश्न आपण एकदा सर्वजण आपल्या स्वतःला विचारावा की हा इतिहासच एवढा ज्वलंत आणि जिवंत आहे की जिथं छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव असतं तिथं वीरता, नम्रता, शीलता आणि चारित्र्य संपन्नता ही येतेच. जिथे नारीचा सन्मान होतो तिथेच देवाचा निवास असतो. हीच तत्व आपण सर्वजण आज अंगीकारूयात आणि होऊयात आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचा एक शीलवंत मावळा. तर धन्यवाद. आणि आता आपण या कार्यक्रमाची सांगता छत्रपती शिवाजी महाराजांच्या घोषणेने करूयात.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती, भूपती, गजपती, प्रजापती, अश्वपती, सुवर्ण रक्त श्रीपती, अष्टावधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, राजाधिराज योगीराज, श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मशास्त्र पंडित ज्ञानगोविंद सर्जा रणधुरंधर छत्रपती संभाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. नमो पार्वते पते हर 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 हर. अरे तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय.